हॅलो.
अरे अली काली मित्रांनो, फायनल साठी फायनल सम्राटाचा बनसोडे कदम जुगलबंदीचा खेळ झुकतोय.
आणि शुभम शेठ कदम जुगलबंदी.
या ठिकाणी याच नगरीचे उद्योगपती हिंदकेसरी गाडा मालक फायनल सम्राट आकाश शेठ गोरक्षनाथ वरपे यांच्याकडून या गाड्यासाठी 1000 रुपयाचं बक्षीस आणि अनाउन्सरसाठी 500 रुपयाचं बक्षीस आहे. गाडे मालकांना विनंती आहे आणि ज्ञानोबा शेठ मारुती बनसोड आणि शुभम शेठ कदम अनाउन्सरसाठी 500 रुपयाचं बक्षीस, मनपूर्वक स्वागत. अहो मोकळी मंडळी सरा थोडं थोडं पाठीमाग. संतोष शेठ ठाकूर दाबा माग मंडळी, दाबा थोडी थोडी माग सरा. 12 सेकंद 32 milli point.
12 second 32 milli point.
पाठीमाग
गावडे आणि टिंगरे ना,
शेवले मंडळी आहे का?
शेवले आणि पिंजन.
बंटी राजे, बंटी सरा मोकळी मंडळी पाठीमाग सरा, बैला पेटे
सरा. तळातली मोकळी मंडळी सहकार्य करा, थोडं पाठीमागं सरका. वर जाणारी मंडळी पाय उचलून चला.
शेवले आणि पिंजन आहे ना.
हॅलो.
अरे अली गाली शंभू महाराजांच्या पदास्पर्शाला पुण्य झाला तुळापूर गावच्या उद्योगपतीचा शिवल्या पिंजन हिंदकेसरी गाड्या मालकाचा खेळ झुकतोय.
बंडी जट शिवले आणि बबनराव सदाशिव पिंजन जुगलबंदी.
या ठिकाणी याच नगरीचे उद्योगपती हिंदकेसरी गाडा मालक फायनल सम्राट आकाश शेठ गोरक्षनाथ वरपे यांच्याकडून या गाड्यासाठी 1000 रुपयाचं बक्षीस, अनाउन्सरसाठी 500 रुपयाचं बक्षीस. स्वागत.
थांबा थांबा. हा
थोडं कांड मागे होत्या बंटी राजे, कांड थोडं मागे होत्या.
काटा 12 सेकंद.
काटा 12 सेकंद.
चला सागर शेठ अल्लाट आणि सांडबोर बरोबर पोरांनो.
घ्या.
अधिराज शेठ ज्ञानोबा सांडबोर आणि बापूसाहेब तुकाराम आल्हाट जुगलबंदी.
या ठिकाणी समीरचे संजय लोखंडे मरीन इंजिनिअरिंगचे सर्वे सर्व यांच्याकडून सरपंच बापूसाहेब आल्हाट यांच्या गाड्यासाठी 5000 रुपयाचे बक्षीस आहे.
अरे नर अरे
आणि याच नगरीचे उद्योगपती हिंदकेसरी फायनल सम्राट आकाश शेठ गोरख वरपे यांच्याकडून या गाड्यासाठी 1000 रुपये आणि अनाउन्सरसाठी 500 रुपयाचं बक्षीस आहे. हॅलो.
मित्रांनो, एक नंबरच्या साठी महाराष्ट्र केसरी गाड्या मालकाचा निघाच्या नगरीच्या सरपंचाचा याच गावच्या.
थांबा थांबा थांबा.
काय झालं? थांबा थांबा. निशाणवाले काय म्हणतात बघा.
थांबलो, थांबा, बैल सुटलाय तिथं.
आणि या ठिकाणी पुकारायचं का निशाणवाले?
पुकारा पुकारा. सोन्या भाऊ पुकारायचं का? पुकारा.
हॅलो हॅलो.
अरे काय मित्रांनो, एक नंबरच्या फायनल साठी महाराष्ट्र केसरी गाड्या मालकाचा जगाच्या नगरीच्या सरपंचाचा याच गावच्या लाडक्या जावई बापूचा.
खेड तालुका अखिल भारतीय बैलगाडा संघटनेच्या संचालकाचा गुडला झोनच्या मालकाचा सांडभोर अल्लाड जुगलबंदीचा खेळ झुकतोय.
बारीच्या मलाका बापूसाहेब तुकाराम आल्हाट अधिराज ज्ञानोबा सांडभोर सांडभोर आल्हाट जुगलबंदीचा खेळ
जुगलबंदीचा खेळ झुकतोय.
या ठिकाणी आजच्या घाटाच्या राजाचे मानकरी आणि महानगाव निगोजे नगरीचे महाराष्ट्र केसरी गाडा मालक सरपंच हिंद केसरी रामा आणि रुद्राबाईलाचे मालक बापूसाहेब तुकाराम आल्हाट आणि याच नगरीचे लाडके जावाई बापू गोटाभाऊ सांडभोर अनाउन्सर मंडळीसाठी 1000 रुपयाचे बक्षीस. स्वागत.
रामवर गोपाल चालते चला.
हॅलो.
12 सेकंद 25 मिली पॉइंट.
12 सेकंद 25 मिली पॉइंट. कोणाचा गाडा आहे
कांड सोडायचे का? थांबा अक्षय,
मामा? कांदा सोडायचे का?
थांबा, सोडू नका.
कांडाले वर जाणार बाप्पू, कांडाले बघा. थांबा थांबा. रसिका गार्डन हॉटेलचे सर्वे सर्व पांडुरंग मामा कुऱ्हाडे अनाउन्सरसाठी 500 रुपयाचे बक्षीस, आपलं मनपूर्वक स्वागत.
या ठिकाणी माजी पंचायत समिती सदस्य रवींद्र माधव चव्हाण आपण आलात, मनपूर्वक स्वागत.
कांदा येते बाप्पू बघा पाठीमागून गोठे भाऊ. सोडा सोडा मामा सोडा.
घ्या गाड्या धावपट्टी घ्या. अक्षय अभि,
प्रेक्षक मंडळी म्हणजे पायवर घ्या दोन्ही बाजूचे मंडळी.
तुम्ही गाडा धावपट्टी ऐका ना, तुम्ही गाडा धावपट्टी घेतल्या, आम्ही नाव पकडत नाही, तुम्ही सांगा ते योग्य असेल. गाडी मालकांचं अलाउन्सर आणि कमिटी ऐकती वेळेत गाड्या मालकांनी सहकार्य करा.
हे पहा, खाली पाय सोडणारे मंडळी पायवरती घ्यायचे, आपल्यामुळं लोकांना त्रास नाही झाला पाहिजे. पायवरती घ्या,
कोणाचा आहे?
ए साकुरे पैलवान
अहो पायवर घ्या ना गाडा मालक. चला गायनवर जाणारी मंडळी.
घ्या पायवर घ्या.
बारीक
बनसोडे पाटील बैलगाडा संघटना आहे का?
सरपंच कुणाची? खांदवे बनसोडे बैलगाडा संघटना ना, बरोबर.
हॅलो.
अरे अली काली मित्रांनो, लोहगाव नगरीच्या उद्योगपतीचा घड्याळ मास्तरचा फायनल सम्राटचा बनसोडे खांदवे जुगलबंदीचा खेळ जमतोय.
भानुदास खांदवे आणि बनसोडे बंधू बैलगाडा संघटना जुगलबंदी
या ठिकाणी याच नगरीचे उद्योगपती प्रसाद शेठ लोखंडे यांच्याकडून या गाड्यासाठी 1000 रुपयाचं बक्षीस आणि याच नगरीचे उद्योगपती फायनल सम्राट आकाश शेठ गोरक्षक वरपे यांच्याकडून या गाड्यासाठी 1000 आणि अलाउन्सरसाठी 500 रुपयाचं बक्षीस. अनिल शेठ तुकाराम लोखंडे चेअरमन यांच्याकडून या गाड्यासाठी 1000 रुपयाचं बक्षीस.
घ्या खालच्या खाली घ्या.
बक्षीस खालच्या खाली जमा करायचे, नोंद घ्या.
उद्योजक रमेश अण्णा गोडसे आपण आलात, मनपूर्वक स्वागत.
सरपंच गाड्यामध्ये घ्या. भोसले सरपंच.
ए नारळ
12 सेकंद 29 मिली पॉइंट.
12 सेकंद 29 milli point.
Landge आणि खेडकर आहे ना सेठ.
हॅलो हॅलो, लांडगेन खेडकर जुगलबंदी.
अरे अली काली मित्रांनो, भोसरी नगरीच्या उद्योगपतीचा रांजणगाव गणपती गणपती राजा पदस्पर्शाला पुली झालेल्या लांडगे खेडकर जुगलबंदीचा खेळ झुकतोय.
लांडगे आणि सचिन खडकर जुगलबंदी.
या ठिकाणी याच गाड्यासाठी आकाश शेठ गोरक्ष वरपे यांच्याकडून 1000 रुपयाचं बक्षीस.
त्याचप्रमाणे या गाड्यासाठी पैलवान बंटीदादा सुरेश आप्पा लोखंडे यांच्याकडून 1000 रुपयाचं बक्षीस आहे.
त्याचप्रमाणे पुणे जिल्हा बैलगाडा मालक प्रतिष्ठानचे संचालक पप्पू शेठ लांडगे पाटील यांच्याकडून अनाउन्सर मंडळीसाठी 500 रुपये बक्षीस. स्वागत.
या ठिकाणी गाडी मालकांना विनंती, कुणाचा बैल जर चेंज असेल तर इनाम वाटपाच्या वेळेस कमिटी निर्णय घेईल.
पप्पू शेठ हरिभाऊ लोखंडे उद्योगपती गाडी मालकासाठी 1000चं बक्षीस खालच्या खाली घ्या.
थोडा मागं दाबा, बैल मागं दाबा थोडा.
12 सेकंद 40 मिली
12 सेकंद 40 मिली पॉईंट. या ठिकाणी याच नगरीचे उद्योगपती आकाश शेठ गोरक्ष वरपे यांच्याकडून अनाउन्सर मंडळीसाठी 500 रुपये बक्षीस आणि ज्येष्ठ अनाउन्सर बबन अण्णा मोहिते यांच्यासाठी 500 रुपये बक्षीस. स्वागत.
भैरवनाथ महाराज की छत्रपती शिवाजी महाराज की.
जय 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 हनुमान महाराज की.